नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे नऊ फेब्रुवारी, वार रविवार. तुम्हाला आपण चोपडाचा माळवी बैल बाजार दाखवतोय. चोपडा बाजाराचे प्रसिद्ध असे व्यापारी धर्मराज धनगर आणि जितेंद्र धनगर यांच्या दावणीचे तुम्हाला आपण माळवी जातीच्या जोड्या वगैरे दाखवतोय. तर त्यांच्याकडून तुम्हाला कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. मार्के पैशाचे मालक असतात मित्रांनो ते. तर तुम्हाला आपण एक एक जोडीची संपूर्ण माहिती देणार आहोत. तर नमस्कार धर्मराज भाऊ, अं, किती जोड्या आहेत आपल्याकडं?
नमस्कार विजय. आज पंधरा सोळा बैल आहे.
पंधरा सोळा बैल आहे का?
हो हो.
तर आपल्याकडून कामाची वगैरे सर्व
सर्व कामाची गॅरंटी, मार्के पैशाची गॅरंटी, सर्व गॅरंटी. आज अर्धे पैसे देऊन द्या, अर्धे दोन चार दिवस हाकलून पैसे पाठवायचे.
दोन चार दिवस म्हणजे आकलून पैसे, म्हणजे सर्व आपल्याकडे खात्रीचे जोड्या मिळणार आहे.
हाकलून पैसे पाठवायचे. हो, सर्व गॅरंटी, खात्रीची व्यवहार.
तर एक एक जोडीची संपूर्ण माहिती देणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही खिल्लार जोडी कशी आहे?
हे दाताला सहा सहा दात आहे.
हे सहा सात जाती का?
हो, गाडी वखर चालू आहे.
गाडी वखरा चालू आहे का?
हो.
काय किंमत वगैरे या जोडीची?
त्यांचे सांगायला पंच्याण्णव हजार आहे, पंच्याऐंशी हजाराला फायनल करून देऊ.
पंच्याऐंशी हजारला फायनल होऊन जाईल का?
हो.
बरोबर.
हा थोडा डोका आला होतो नवीन माणसाला दोन चार दिवस, ते सांगून देऊ आपण.
बरं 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 बरोबर. आणि ही जोड
यांचे सांगायला एक लाख दहा हजार आहे, एक्क्याण्णव हजार रुपयाला फायनल देऊन टाकू.
एक्क्याण्णव हजारला फायनल होणार आहे.
हो, फायनल एक्क्याण्णव हजार, मार्क्या पैशा सर्व गॅरंटी राहील त्यांची.
मार्के पैशाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे का?
हो, संपूर्ण गॅरंटी राहील.
बरोबर. तर मित्रांनो जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. तुम्हाला मागून तो पण दाखवतो आपण जोड. आता ही जोड बघा मित्रांनो तुम्ही, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. मार्के पैशाचे स्वतः मालक असतात, हाकलून पैसे असतात. दोन चार दिवस तुम्ही हाकलून बघा, मग पैसे वगैरे देऊ शकता तुम्ही. अं, दर मला या जोडी
यांचे सांगायला एक्क्याण्णव हजार सांगतोय, पंच्याहत्तर हजाराला फायनल देऊन टाकू.
हा हा पंच्याहत्तर हजारला फायनल होणार आहे.
हो, सर्व गॅरंटी, कोणते पण पाहिजे काय कामाची सर्व गॅरंटी भेटेल, फसवणूक होणार नाही.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. बरोबर. अं, करदाते का ही जोड?
हा, दाताला करता ते.
करदाती.
हो,
ही जोडी
हे सांगायला यांचे एक्क्याऐंशी हजार सांगतोय, बहात्तर हजाराला देऊन टाकू.
हम्म हम्म बहात्तर हजार लोन जाईल फायनल.
हो हो, मार्के भाषा सर्व गॅरंटी आपल्याकडे.
मार्के पैशाची गॅरंटी राहणार आहे.
हो हो, यांचे पण सांगायला एक्क्याऐंशी हजार सांगतोय आपण.
ही शेवटची जोड एक्क्याऐंशी सांगतोय आपण,
हो, हे पण बहात्तर हजाराला देऊन टाकू.
बहात्तर हजारला ही जोड सुद्धा फायनल, मार्के पैशाची गॅरंटी राहणार.
हो, मार्के भाषा सर्व गॅरंटी राहील. पैसे दोन दिवस हाकलून द्यायचे, आज अर्धे द्यायचे, अर्धे दोन दिवस हाकलून द्यायचे.
बरं, तर बघा मित्रांनो जोड्या बघा तुम्ही, जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे मित्रांनो. आणि नेहमी त्यांच्या दावणीला दहा ते पंधरा बैल असतात. दिवसेंदिवस आता बैल वाढणार आहे. जसं आता सीझन जवळ येत आहे मित्रांनो, तसे बैल त्यांच्या दावणीला वाढणार आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी राहते त्यांच्याकडून. जोड्या बघा तुम्ही आता.
हा एक सिंगल बैल आहे.
आणि हा एक सिंगल आहे का?
हो, याचे सांगायला बावन्न हजार सांगतोय, याचे शेहेचाळीस हजार देऊन टाकू फायनल.
याची किती सांगायला? हा हा शेहेचाळीस हजारला फायनल होणार आहे.
हो, एक रुपयावर देऊन टाकू, मार्क्या पैसा सर्व गॅरंटी द्यायची.
बघा, तर बघा मित्रांनो, एक रुपयाची तुम्हाला बिल मिळणार आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी. अगोदर तुम्ही हाकलून बघा त्याला शेतामध्ये, आणि मग तुम्ही बाकीचे पैसे वगैरे देऊ शकता तुम्ही. आणि इकडं बघा मित्रांनो, जोड्या बघा तुम्ही. नेहमी त्यांच्या दावणीला पंधरा ते वीस बैल असतात नेहमी.
फोटो करे नाही का काका? तुम्ही एक काम करा, जोडशा जोड ठेवा.
हे पण दोन्ही. तर ही जोड बघा मित्रांनो, हे फक्त सहा सात हाती बघा. जोड बघा तुम्ही आता, एकच नंबर देखणी जोडी मित्रांनो, कामाला चालू आहे. दोघी एक सारखी आहे मित्रांनो. बघा बैल बघा तुम्ही. यांची काय किंमत वगैरे आहे?
यांनी सांगायला पंच्याऐंशी हजार सांगतो, एक्क्याऐंशीला फायनल देऊन टाकू.
पंच्याऐंशी हजार आपण सांगायला आहे. एक्क्याऐंशी हजारला ही जोड फायनल होणार आहे.
हो,
तरी जोड सुद्धा बघा मित्रांनो, एक्क्याऐंशी हजारला फायनल होणार आहे. सहा सात हाती कामाला चालू आहे. मार्के भाषेचे मालक असतात मित्रांनो ते, हे काही सांगायची गोष्ट नाही. परत परत बघू शकता तुम्ही जोड्या वगैरे.
नाही रे भाऊ, काय म्हण पहिले तू कतला बी कतला आहे, अकरा या सांगाय घेत ना.
काही वांधा नाही काका, घाबरू नका, मी बी देवाने बोला बोला
हो.
तर मित्रांनो, हा बदल्या व्यवहार चालू आहे आता
नाही नाही नाही
बोला शिवाय सांगायला जाणार नाही.
यांचा.
तू सांगितलं नाही ना, तू ताना ताना नको करू माले.
हा बैल घेत आहे शेतकरी.
काय घाबरू नका हो, तू पिका करा तुम्ही, कोटा बैल देऊ आम्ही.
नाही नाही, तू ते- तू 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 मी बी कोड्या देवाने ऐकले माना बी बैल आहे ना.
हा एवढा एवढा बैल पण बरं दात गेले करदा ते.
अरे माना बी बैल आहे, दोन दिन आपण देख जो नागरले गाळाले त्याने.
हा अरे काका वयस्कर बैल चाली ना तो.
हा नाही रे, अकरा हजार फायनल.
तेरा आणि पंधरा देना का तुमले? हा अकरा आणि पंधरा लिहू ना, नव्वद हजार
मग तू मग तेच म्हणा मग तू काय बोलू पहिले खाले पहिले ती की आता हो.
मग नव्वद हजार जोड बघा पंजा खाली सोबत एक बार काय नाही देखली बैल एवढा एवढा आहे ना, फक्त एवढा पाहा आमले.
प- पहिले ती अरे ये ना मूठभर मोठा येईन.
जा ले जा.
दिली बैल बैल आम्ही आडी बाजार माझे.
त्यांनी उभा करा, काही देखत नाही बाबा भरोसा आहे. मग अहो फोटो चालू नाही ना,
तुम्ही भरोसा आहे का परका?
तर तर
अरे चालू नाही आमले हो काका,
हा तो
बघा मित्रांनो, हिचा व्यवहार झालेला आहे.
मी काय व्यापारी माणूस नाही,
हा बदल्यावर व्यवहार आहे.
त्या उभा राहा पुढे.
व्यापारी माणूस नाही मी.
तुमचं नाव सांगा व्हिडिओ मा, व्हिडिओ माही सब तुम्ही या.
बाबा एक उभे राहा.
गरीब आहे हो, बाया माणसं कोणी सोडत जरा.
ती नका बिकर करा हो मार्केट.
काय ना बाबा आपलं?
रमेश नामदेव बावीस
रमेश नामदेव बावीसकर, राणा तावसे.
नामदेव बावीसकर. कुठले तुम्ही? तावस तावशी बुद्रुकचे आहे का?
तावशे बुद्रुक तालुका चोपडा.
हो हो, त्यांच्या बैल घेऊन तेरा हजार रुपये घेतले फक्त.
बरोबर. तेरा हजार घेतले का?
हो मार्के पैशाचे मालक आपण शेला वगैरे त्यांनी इथे पडून घ्या.
माना बी मार्के बडा मालक मी बी आहे ना, माना बी बैल कर तुला लाजून मारली.
पक्का फोटोवर केलेला आहे विजू. हा
फक्त फोटो व्यवहार झालेला आहे.
हा फोटो दाखवला त्यांनी, फोटो आणला होता.
बरं,
हे काका आहे व्यवहारात, किसन काका चिंचणवाले.
तू मन काय म्हणणं आहे, तुला पसंत पडीन तर लेजो.
असं आहे का?
मला मी काय तुला बैजबरी माझ्या
काही नाही हो काका, भरोसा आहे आमले.
तुला देखील ना बैल देखील ना, आम्ही काही चिंता नको करू.
हा तुला असं
ले बांधे बांधे.
चला.